BolBhidu पोचलंय फलटणमध्ये. दीपक चव्हाण विरुद्ध सचिन पाटील आहे का निंबाळकर विरुद्ध निंबाळकर आहे?
विकास हा रामराजांनीच केलेला आहे.
फलटणमध्ये घड्याळ,
फक्त घड्याळ
शंभर टक्के दुसरा लागणार.
फक्त शरद पवार, शरद पवार, शरद पवार.
फलटणमध्ये सांगू तुम्हाला गट चालतो, गट
दोन्ही पण
दोन्ही पण
एक लागणारच की.
कामच केलं ना तीस वर्ष, त्यात लाखो रुपयाचा घोटाळा केला.
तीस वर्ष काम केलं नाही,
आता पण विकास झाला असता तर हे रस्ते वगैरे काहीच दिसले नसते.
बारामती इथनं सहा किलोमीटर वर आहे. मग बारामती शहर आणि फलटण शहर बघा फरक का बारामती तालुका सुधारतील, फलटण का सुधारणार नाही?
काय.
चाळीस चाळीस वर्षे सत्ता बघून त्यांनी त्यांची कारकीर्द तशी घडवली. तुम्ही इथं काय केलं?
ह्या दोन्ही निंबाळकरांनी माळ्याला आणि धनगराला पंचवीस वर्ष गाडलंय, एक सुद्धा काम केलं नाही. आणि या धनगराला याड लावलंय. पण ह्याच्या लंगुटीला जर त्यांनी हात घातला तर ही दोन्ही आम्ही पुण्याला लावू.
तुम्ही तिकडून आणा, आम्ही इकडून आणतो आणि संध्याकाळी एका ताटात जीव आपण सगळी. हा फॅक्टर आहे फलटणचा.
लाडकी बहिणीचा चांगल्या पद्धतीनं फरक पडणार.
हे दिले जे नाही दिले तरी शिंदे येणार.
तरी शिंदेच येणार, रुपये सुद्धा असा अकाउंटमध्ये कोणी दिला नव्हता.
ऐंशीचा काळ आणि आत्ताच्या काळामध्ये काय फरक आहे का नाही? त्या त्यावेळेस स्वा शॉर्मा शॉर्मा हा एक मटणाचा प्रकार आहे, तो मिळत होता का? ते आता मिळतोय. म्हणजे हा सगळा विकासच आहे. म्हणजे
नमस्कार, बोलभिडूच्या हवा कुणाची या कार्यक्रमामध्ये सगळ्यांचं स्वागत. BolBhidu पोचलंय फलटणमध्ये. सातारा जिल्ह्यामधल्या फलटणमध्ये एक हाय व्होल्टेज लढाई आहे, ती आहे दीपक चव्हाण विरुद्ध सचिन पाटील. दीपक चव्हाण आणि सचिन पाटील हे जरी मोहरे असले तरी खरी लढाई जी आहे ती निंबाळकर विरुद्ध निंबाळकर आहे असं म्हटलं जातं आहे. म्हणजेच रामराजे निंबाळकर विरुद्ध रणजित निंबाळकर. काय आहे एकंदरीत इथलं वातावरण? ही ल लढत जी आहे ती चुरशीची आहे का? काय फलटणकरांचे मुद्दे आहेत? आंबेडकर चौक आहे, बाबासाहेब आंबेडकर चौक, या परिसरामध्ये आपण फिरणार आहोत. आपण सुरुवात करूया. इथं रिक्षा स्टँड पण आहे. नमस्ते, फलटणमध्ये दीपक चव्हाण विरुद्ध सचिन पाटील आहे का निंबाळकर विरुद्ध निंबाळकर आहे? लढत कोणाची आहे इथं निवडणूक? हा,
भाजप काँग्रेस.
काँग्रेस.
हां, काँग्रेस म्हणजे रामराजे गट.
रामराजे गट म्हणा, रामराजे गट विरुद्ध रणजित निंबाळकर, बरोबर ना गट?
बोला की.
काय लढत चव्हाण विरुद्ध पाटील आहे का निंबाळकर विरुद्ध निंबाळकर आहे?
निंबाळकर विरुद्ध निंबाळकर.
कोण कोणाला भारी पडणार यावेळेस?
या यावेळेस घड्याळ.
घड्याळ म्हणजे अजितदादा.
अजितदादा.
बर,
कामच केलं ना तीस वर्ष.
तीस वर्ष काम केलं नाही,
रस्त्याचं काम नाही, बस स्टँड नाही, काय नाही.
बर,
तालुक्यामध्ये काहीच केलं नाही. नुसतं रस्त्याचं एकच सांगतात, पाणी आणलं पाणी आणलं एवढंच, बाकी काहीच नाही.
बस, बाकी काहीच नाही,
काहीच नाही, सुधारणा नाही, काय नाही. ते गटर पाईपलाईनचं काम केलं तर त्यांनी, तर त्यात लाखो रुपयाचा घोटाळा केला. कोणी? सत्ताधाऱ्यांनी.
हां हां हां
पैसे खाली बोहेरी गटाचं काम केलं तर लाखो पावसाळ्यातला इतके लोक पडली, पाय तुटले, कुणी कुणाकडे लक्ष दिलं नाही.
बर
यावेळेस फक्त फक्त घड्याळ.
फक्त घड्याळ. तुतारीची सभा आहे ना इथं आज?
सभा असून दे की
तुतारी लागणार आहे, शंभर टक्के तुतारी लागणार आहे, त्याच्यामध्ये दुमतच नाही.
तुतारी लागणार
हे माझा भाऊ आहे.
भाऊ आहे.
हां, पण पण आम्ही तुतारीची माणसं.
आईला एक भाऊ घड्याळ आणि एक भाऊ तुतारी.
हा
तुतारी तुतारी तुतारी
तिकडे आहेत की मग ते निंबाळकर चालतात, पवार चालतात, मग आम्ही का चालत नाही?
हा,
बरोबर का?
नाही नाही, बरं बरोबर
अजितदादा कुठे आहे, शरद पवार कुठे आहे, महाराज साहेब कुठे आहे, संजू बाबा कुठे आहेत?
बरोबर,
आम्ही
करेक्ट.
हा, मग आम्ही आहे ना.
तुम्ही आहे
आम्ही पहिल्यापासून रामराज गटाची माणसं. तुतारी, हा रामराज गट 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 महत्वाचा.
रामराजे गटाची माणसं.
म्हणजे
पण रामराजे स्वतः थांबले आणि बाकीच्यांना पाठवलं, हे खरं आहे का?
हा हा मग
नाही, तो भाग नाही.
हा बरोबर आहे, बरोबर.
बरोबर आहे ना विचार?
मग ते आता यांच्यावर, आता आमच्यावर पाहिजेत, आता आमच्यावर पाहिजे.
आता तुम्हाला माहिती आहे, प्रत्यक्ष प्रत्यक्षात आम्ही काँग्रेसच्या पंजाची माणसं.
हा,
आता पंजाब जिकडं आहे का नाही बरं का तिकडं, पण हे फलटणमध्ये सांगू तुम्हाला गट चालतो, गट गट चालतो.
गट चालतो.
कोणता गट? रणजित गट, भुटे गट, निंबाळकर गट, हे गट चालतात आणि गटाची माणसं असतात असे.
हा, गट चालतो, गटाची माणसं. कुठला गट प्रभावी ठरणार यावेळेस?
राम राजगट,
राजेगुरु राजेगुरु
हा,
राजगट,
रामराजे नाईक निंबाळकर.
रामराजे.
रामराजे.
बर, कशामुळं
तुतारी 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 तुतारी
तुतारी का घड्याळ? कुठं आहेत रामराजे? रामराजे घड्याळाकडे नाहीत, पण चालणार तुतारी.
तुतारीच चालणार. Phaltan तालुक्यात एकच फक्त शरद पवार, शरद पवार, शरद पवार.
शरद पवार, फक्त शरद पवार.
तर तुतारीच.
ठीक आहे. तुम्हाला असं वाटतंय का? वाटतंय असं का वाटतंय तुतारी चालेल?
तुतारीच चालणार की.
कशामुळे वाटतंय?
गोरगरिबावर लक्ष आहे त्यांचं.
गोरगरिबावरती लक्ष आहे.
हा हा.
विकास केलाय का नाही? कुणी केला? हे म्हणते तीस वर्ष विकासच नाही केला, आता घड्याळ चालणार.
नाही चालणार. विकास झालाय म्हणून तर Phaltan शहर आहे.
विकास झाला म्हणून Phaltan शहर आहे.
हा, एम I D C कुठे आहे? Phaltan शहरातच आहे.
याला इथलं राजकारण काय कठीण आहे, काय कळ ह्याला विचार, काय कळे नाही इथं नेमकं कोणी विकास केलाय कोणी नाही केलाय.
ह्यांना विचारा, ह्यांना ह्यांना विचारा.
इथं गटागटाचं राजकारण आहे.
इथं तीस पस्तीस वर्ष झाले रामराजांची सत्ता आहे. याच्या आधी चिमणराव कदम होते.
हां, हो,
आता पण विकास झाला असता तर हे रस्ते वगैरे काहीच दिसले नसते. आपण एकोणीसशे ऐंशीचा काळ आणि आत्ताच्या काळामध्ये काय फरक आहे का नाही? त्या त्यावेळेस श्वा शॉर्मा शॉर्मा हा एक मटणाचा प्रकार आहे, तो मिळत होता का? ते आता मिळतोय.
बर.
म्हणजे हा सगळा विकासच आहे. म्हणजे विकास हा रामराजांनीच केलेला आहे.
कोणी म्हणजे कोणी केला थोडक्यात विकास? रामराजेंनी. पण रामराजेंच्या भूमिकेबद्दल काय वाटतं? रामराजे जाता जाता राहिले, तुतारी हातारी हातात घेता घेता राहिले, माणसं पाठवली त्यांनी तिकडं, स्वतः मात्र घड्याळासोबतच आहे.
कुठं बर ते ते कसं असतं, एक राजकीय भाग असतो, ते कोणी कुणीही करतं आणि हे सगळीकडे तेच चाललेलं आहे.
बर,
हे सगळे आता इकडची तिकडं माणसं चाललेलीच आहेत.
ते तर आहेच. आणि आणि निंबाळकर, रणजित निंबाळकरांबद्दल काय वाटतं मग?
आम्ही फक्त आमच्या पुढे नेत्याबद्दल बोलू शकतो.
तुमच्याबद्दल इथं जाऊ शकतो फक्त, म्हणजे फक्त रामराजेबद्दलच तुम्ही बोलणार. बर, मग येणार कोण निवडून शेवटी? दीपक चव्हाण, Sachin Patil?
Deepak Chavan,
क्या बोलते, चलने वाला कौन सा?
Deepak Chavan येणार.
deepak Chavan.
रामराजे ही एक अशी शक्ती आहे की ज्याच्या मागं असेल तो उमेदवार निवडून येणार.
हां, तो उमेदवार निवडून, म्हणजे थोडक्यात ते निंबाळकर फॅक्टर आहे.
हा, निंबाळकर फॅक्टर आहे.
चला आपण अजून विचारूयात, बघूयात. चला ठीक आहे.
हां, काय नेमकं राजकारण आहे बाबा? इथं निंबाळकर विरुद्ध निंबाळकर आहे, सचिन पाटील विरुद्ध दीपक चव्हाण आहे. कुठलं निंबाळकर चालणार, रणजित निंबाळकर का रामराजे निंबाळकर?
रामराजे निंबाळकर, deepak chavan.
रामराजे निंबाळकर, deepak chavan.
हां,
कशामुळं, काय कारण आहे? म्हणजे विकास केला आहे.
फलटणचा विकास चांगला आहे.
हे रणजित निंबाळकर खासदार होते, त्यांनी काय नाही केलं?
असं काय केलं आहे त्यांनी पण केलं आहे केलं.
केलंय. बरं, काय आहेत प्रश्न फलटणकरांच्या, मागण्या काय आहेत? रस्ते, पाणी, रोजगार, जरा इथले मुद्दे तर सांगा कुठले आहेत.
रस्त्याचा प्रॉब्लेम आहेच, रस्ते जा झालेच पाहिजेत.
हां, बरं,
काय काय कामं अपुरी आहेत ते कर करतील आता करतील.
करतील. बरं, ठीक आहे, चला तुमचं म्हणणं आहे रामराजे. बरं, चला आपण अजून विचारू. इथले स्थानिक आहात तुम्ही?
नाही सर, मी शासकीय ऑफिसमध्ये आहे.
शासकीय अधिकारी आहे. बर, नमस्कार. काय इथं कुणाची हवा आहे हो? निंबाळकर निंबाळकर सगळ्याचीच हवा आहे.
सगळ्याचीच हवा आहे,
बरं, दोन्ही निंबाळकर, रामराजे आणि हे, पण काय वाटतंय वातावरण कोणाच्या बाजूने, तुतारी का घड्याळ?
तसं काय सांगू शकत नाही का.
लढाई चुरशीची आहे का?
लढाई चुरशीची आहे.
तुम्हाला वाटतंय का? नाही बोलायचं. काय तुतारी का घड्याळ?
दोन्ही पण.
दोन्ही पण.
हो, पण दोन्हीतलं एक लागणारच की. हा, एक लागणार, दोन्हीतलं एक लागणारच.
पण कुणाचं पारडं वगैरे जड वाटतंय?
आता काय, आता तसं नाही सांगता येत काय.
बर, निंबाळकर विरुद्ध निंबाळकर आहे का? रामराजे, रणजित निंबाळकर, कोणी विकास केलाय मग?
आता काय तसं नाही सांगता येत काय.
काय सांगतोय,
<laughs> आता काय लढत होणार.
कोणाला दुखवायचं नाही वाटतं. बरं, ठीक आहे. काय एकंदरीत फलटणचे कुठले मुद्दे आहेत विकासाचे?
बरेच मुद्दे आहेत. रोजगार आहे लोकांना, आहे ते सगळंच आहे.
सगळं आहे.
हां, नाही अजून तर बऱ्यापैकी नाही आला अजून.
रोजगार आलाय का नाही? बऱ्यापैकी आलेला.
बारामतीला ह्याला जाते ते माणसं कामाला ह्याला.
बरं, थोडंसं मोठ्यानं बोला ना, काय महत्वाचा मुद्दा बोलतोय.
हां हां नाही.
बारामतीला जातात लोक, फलटणला रोजगार मिळत नाही.
हां, म्हणजे आहे रोजगार पण आहे, पण बऱ्यापैकी जसं लोकांना पाहिजे तसा नाही मग रोजगार.
हां, पण मग आता बारामतीचं मॉडेल कोणाचं, शरद पवार का अजित पवार? बारामती सारखं फलटणला बनवणार कोण?
नाही बनवलं तर पाहिजे, पण आपण.
पण इथं अजित पवार तर शरद पवार आहे ना, घड्याळ विरुद्ध तुतारी आहे ना, सचिन पाटील विरुद्ध दीपक चव्हाण, रामराजे विरुद्ध निंबाळकर, बरोबर ना?
हां. हम्म, हम्म. आहेत आहेत.
काय चालणार?
आता काय लोकांचं काय असेल ते आपण काय सांगणार त्याचं.
बर, लोकांनी ठरवलंय पण काय ना काहीतरी
काय आता लोकांनी तरी ठरवलं तीच होणार आहे, काय विषय नाही.
ठरवलंय. बर, लोकसभेप्रमाणे काय निकाल लागणार का वेगळा निकाल लागणार?
हम्म, आहे इथं आता बऱ्यापैकी तर आढाव सर आहेत.
हां,
आढाव सर आहेत रोलर म्हणून.
बर
नाही, चालेल तो पण चालेल. बुद्ध समाजाला आणि एक निवडलेला एक प्रतिनिधी म्हणून आहे तो.
बर, जाती जर काय कारण चालणार का इकडं? जरांगे फॅक्टर वगैरे काय तसं काय नाही चालणार.
नाही नाही, तसं नाही काय. नाही नाही, जातीचं नाही काय.
ठीक आहे, चला आपण अजून जरा विचारू. ओ काय तुम्ही नुसतं आपलं बोलत नाही काय? काय इकडं एकंदरीत वातावरण फलटणमध्ये?
फलटणमध्ये घड्याळच,
घड्याळ, अजित पवार. बरं, कशामुळं, काय कारण काय?
कारण अजितदादांचं काम सध्या चांगलं आहे आणि लाडकी बहिणीचा चांगल्या पद्धतीनं फरक पडणार आहे.
लाडकी बहीण त्याचा इम्पॅक्ट होणार.
कारण आज आजकाल आहे ना, ग्रामीण भागातल्या महिलांना विचारलं तर ते सांगतात की आम्हाला एकनाथ शिंदे, अजित पवार यांचं सरकार पाहिजे, कारण आम्हाला दीड हजार रुपये महिना आला पाहिजे आणि खरोखर गरज आहे.
हां बाय आला पाहिजे.
पण त्याच्याही पुढे जाऊन सांगतो की फलटणला रोजगार निर्मितीची गरज आहे, नवीन धंदे येणं गरज आहे, डेव्हलपमेंटची गरज आहे, एक मेडिकल कॉलेज येणं गरजेचं आहे.
हां
पण याच्याकरता चार वर्ष चार टर्ममध्ये यांनी काही केलेलं नाही, त्यामुळे कदाचित एखादा नवीन आला तर तो करू शकेल असं वाटतंय.
काय केलं करू शकतो. पण मला सांगा, रणजित निंबाळकर खासदार होते, ते आता भाजपमध्ये आहेत.
हो हो हो
भाजप आणि घड्याळाची युती आहे, मग ते होते की पाच वर्ष, मग त्यांनी तर कुठं काय केलं मग?
हो पाच वर्ष होते, पण यांच्याकडे पण वीस वर्ष होतं. शेवटी जे महाराष्ट्र सरकार आहे ते महाराष्ट्र सरकारच्या हां हां हां
ओके, स्थानिक तुम्हाला वाटतं की विधानसभेचा जो आमदार आहे त्याचं मुख्य काम होतं, त्यामुळे रामराजेंचं काय चालणार नाही त्यावेळेस?
तसं पण सांगता येत नाही, पण चालेल. पण लोक म्हणजे लोकांचा थोडासा विरोध आहे.
थोडा विरोध आहे. तुम्हाला असं वाटतं की अजित पवार म्हणजे घड्याळ जे आहे तो विकास करू शकतो आणि मेडिकल कॉलेज, रोजगार हे प्रश्न महत्त्वाचे आहेत.
हां, विकास करू शकतो, कारण हां मेडिकल, हां रोजगार प्रश्न महत्त्वाचे आहेत, लोकांना काम मिळालं पाहिजे.
का मॅडम?
ते ॲक्च्युली सरकार जे दीड हजार रुपये देते किंवा दोन हजार शेतकऱ्यांना देते, त्याच्यापेक्षा शेतीमालाला चांगला भाव देणं किंवा त्या जे तरुण युवक आहेत त्यांना रोजगार उपलब्ध करून देणं महत्त्वाचं आहे.
हां, करेक्ट. हो,
आज जर शेत हां हां
आता बघा तुम्ही कशी गंमत मांडली. तुम्ही काय म्हटला, दीड हजार दोन हजार देते, त्याच्यापेक्षा काय द्यायला पाहिजे, मूळ भाव वगैरे.
रोजगार दिला पाहिजे.
मग दीड हजार बहिणींना देण्यापेक्षा महागाई कमी करणं, गॅस सिलेंडर कमी करणं, हे पण नाही का योग्य मग?
हां शेत हां नाही तेच ना, पण काय माहिती आहे का, ह्याच्या पाठीमागच्या सरकारने कोणीही दिलं नव्हतं दीड हजार रुपये किंवा एक रुपया सुद्धा असा अकाउंटमध्ये कोणी दिला नव्हता.
करेक्ट, दिलेलं
तो ह्या नवीन सरकारने एक प्रयोग आणला आणि तो चांगला वाटला, म्हणजे हां
दिला, त्यामुळं हां चांगलं. त्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या गेम चेंजर ठरणार असं दिसतंय इथं का महाराष्ट्रात जरांगे फॅक्टर
गेम चेंजर ठरेल, ठरतीलच, पूर्ण महाराष्ट्रात ठरतील. जरांगे फॅक्टर काही प्रमाणात काम करेल, पण तो मराठवाडा आणि विदर्भ इकडे चालू
काय होईल मग? महाविकास आघाडी, महायुती घासून
असं तर सांगता येत नाही, कारण बघितलं तर शिवसेना दोन आहेत, राष्ट्रवादी दोन आहेत, एक भाजप आणि एक काँग्रेस. तर यांच्या हां यांच्यामध्ये कोणी पण कुठे उड्या मारू शकतो.
अवघड आहे ना सांगणं,
आज <laughs> आज या या लोकांची काही काही गॅरंटी देऊ शकत नाही.
काय करा, त्यामुळं सरकार कदाचित वेगळंच बनू शकतं.
हो, वेगळं.
ठीक आहे, चला धन्यवाद, खूप चांगली माहिती दिली. जरा आता आपण थोडंसं रस्ता क्रॉस करून जाऊयात. काही माणसं इकडं दिसत आहेत बघा, इथं गटांचं राजकारण आहे. निंबाळकर गट आहेत, रणजित निंबाळकर, रामराजे निंबाळकर. पण रामराजे निंबाळकर स्वतः गेले नाहीत, त्यांनी बाकीची माणसं संजीवराजे किंवा उमेदवार दुसऱ्या गटात पाठवलेले आहेत. आणि घड्याळ विरुद्ध तुतारी, काय घड्याळ विरुद्ध तुतारी, निंबाळकर विरुद्ध निंबाळकर, तुतारी.
तुतारी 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 तुतारी.
बर, कशामुळं? शरद पवार फॅक्टर,
पॉवर फॅक्टर आणि महाराजांचं ह्याचं सगळं हे आहे.
म्हणजे रामराजे, जरी रामराजे तुतारी सोबत नसले, संजू बाबा आहेत, पण रामराजे मनाने इकडंच आहेत.
नाही, संजू बाबा आहे, रामराजे आहे.
नाही नाही, बाकीचे सगळी इकडे आहेत.
बाकी सगळीकडे आहेत. तुतारीलाच कल वाटतंय तुम्हाला?
खरं वाटतं तुतारी.
घड्याळ चालणार नाही?
नाही चालणार.
तुम्हाला काय वाटतंय?
आम्ही पाटणचे. ट्रेन.
पाटणचे आहेत, इथले नाही आहेत. बर, पण विकास कोणी केला केला नाही म्हणतात विकास.
नाही, विकास झाला.
आता अजित पवार विकास करतील, लाडक्या बहिणी आहेत, मग लाडक्या बहिणींमुळं घड्याळ नाही चालणार,
लाडक्या बहिणी आहेतच की. फरक पडणार की तसं
फरक पडणार, पण तुतारी चालणार असं वाटतं तुम्हाला?
तुतारी चालणार.
ठीक आहे, चला इकडं जाऊयात आपण. इथं आता बरीच मंडळी दिसत आहेत. नमस्ते, कुठले सगळे तुम्ही? फलटणचेच का? फलटणचेच. काय इकडं तुतारी घड्याळ कोणाचं वातावरण आहे?
काय आता काय आमचं काय वातावरण.
हा,
तुम्ही मीडियावाले इथले आहे का कुठले बाहेरचे आहे?
आम्ही बाहेरचे पुण्यावरून आलो आम्ही.
ठीक आहे,
इथं कसं काय निंबाळकर विरुद्ध निंबाळकर, रामराजे आणि रणजित निंबाळकर,
दोन्ही चांगले आहेत.
दोन्ही चांगले आहेत, पण आता दोन्ही एकमेकाच्या विरुद्ध आहेत. मग कसं ठरवायचं मग आता कोण चांगलं?
आता एक आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतो काका, वयाच्या मानाने बारामती इथनं सहा किलोमीटरवर आहे, आहे ना?
हां हां हो
तिथनं बारामती लागते.
हो,
मग बारामती शहर आणि फलटण शहर बघा, ह्यात बदल फरक का
का फरक आहे?
हे सांगा की.
बरोबर आहे, करेक्ट करेक्ट.
म्हणजे
हा मुद्दा आहे, हा मुद्दा आहे, बरोबर.
खरं. मग तीस चाळीस चाळीस तीस तीस चाळीस चाळीस वर्षे सत्ता बघून त्यांनी त्यांची कारकीर्द तशी घडवली. तुम्ही इथं काय केलं?
तुम्ही काय ते आता लोक प्रश्न विचारतायत, बरोबर आहे, पण तेच म्हणायचं मग बदल कोण करू शकतं मग?
नाही ना, मी आता विचारतोय की जनता
जनता. पण तिथं पण दोन झाले आता, अजित पवार आणि शरद पवार.
त्यांनी तयार करून ठेवून दोन झालेत.
हा,
आदर्श ठेवला आहे जनतेपुढं, आता दोन झालेत.
आता दोन झाले.
आदर्श ठेवायच्या अगोदर दोन नव्हते
वा, हो,
का होते? त्यांनी जनतेसमोर आदर्श ठेवला, नंतर दोन झाले.
तर दोन झाले. आणि कोण कोण म्हणते एकच आहेत,
नाही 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 नाही, तो विषय नाही.
तो विषय वेगळा
भावभाव वेगळे राहते, त्याचा भाग नाही. पण त्यांनी जनतेसमोर आदर्श ठेवला, मग दुसरा आमदार खासदार तिथं तयार होतोय का?
नाही होत.
आदर्श आहे तो.
आदर्श आहेत, बरोबर.
तसं फलटणचा आदर्श सांगा आम्हाला, आणि तुम्ही आम्हाला विचारण्यापेक्षा तुम्हीच सांगा काय.
तुम्ही सांगा. वा, हे बरोबर आहे. लय अवघड आहे निवडणं, नाही अवघड आहे.
नाही अवघड नाही, हे अवघड निवडणूक नाही.
कसं काय मग? नाही, बर,
फक्त काय आहे, ज्या सुधारणा व्हायला पाहिजेत त्या पद्धतीच्या झालेल्या नाहीत.
झालेलं आहे, त्यामुळं आता बदल हवाय.
कोण जो येईल
तसं म्हणण्याचं नाही.
हा,
बारामती तालुका सुधारतील, फलटण का सुधारला नाही?
तेच की मग मेख तीच आहे. मग आता लोकांना बदल हवाय, लोकांना बदल हवाय, लोकांना पण बारामती व्हावी वाटते फलटणची.
होत नाही का? होत नाही
होत नाही का? होत नाही. आणि कशी होईल?
अहो, तसं नाही. आता माझं वय किती आहे
त्यासाठी काय केलं पाहिजे? थांबा,
अडतीस अठ्ठ्याहत्तर आहे.
हा.
जमीन नाही, गुंठावर काय नाही. संजय गांधीचं निराधार नाही, काय नाही. दहा मासाचं रेशन कार्ड मिळते, सहा मासाचं रेशनिंग. कुणाला द्यायचं मतदान? कुणाला द्यायचं? कशी आई निजवायची? कोर्टात हेलपाटे घालून दमलो. वय किती? अठ्ठ्याहत्तर.
अठ्ठ्याहत्तर.
संजय गांधी निराधार नाही, काय नाही गेले, जावं इकडं, जावं तिकडं, हेलपाटा घालून बस.
काय नाही,
जमीन नाही, गुंठावर काय नाही.
काय नाही.
त्यांनी त्यांनी सांगायचं तोटा.
अरे बाबा, लाडकी बहीण फक्त
लाडकी बहीण कुणाला दिली?
तेच की तुमच्यासारखी लोक लाडकी नाहीत.
कुणाला लाडकी बहीण?
नाही काका, ते हे जाऊ द्या.
वृद्ध
आता आम्हाला तुमच्याबद्दल एक विचार विचारायचं सहानुभूती ना, एकूण तुम्हाला काय वाटतंय आता?
लाडकी बहीण करतात.
लय घासून आहे. मला तर वाटतं की घासून आहे, घासून आहे.
नाही बरं,
अंदाज वर्तवणं लय अवघड आहे बाकी. मी खरं सांगू,
हा मग मी तुम्ही तुम्हाला मी हेच विचारतोय की तुमचं तुमचा अंदाज काय वाटतोय आता?
आमचा अंदाज तोच आहे, फिफ्टी फिफ्टी आता तर वाटतंय.
नाही नाही, तिथे गेले, तिथे गेले.
कोणी बी येऊ शकतो. बरं ठीक आहे, चला तुम्ही ऐकताय बराच वेळ चर्चा.
आणि आता बरं, आता महत्त्वाचं सांगू का एक?
कुठले मुद्दे महत्वाचे आहेत सांगा.
तुमच्या किंवा माझ्या घरात माणसं किती यायची? तुमच्या चार असतील, माझ्या चार असतील.
काय चार
नवऱ्याचं मतदान एकाला आणि बायकोचं मतदान दुसऱ्याला, पोराचं तिसऱ्याला.
आहे खरं आहे.
कसा अंदाज सांगायचा कोणाचा? सांगा की. <laughs>
कशाचाही
नाही नाही, आता निवडणूक आहे, निवडणूक आहे, काय वाटतंय इथं? इथं काय येईल खाली? सचिन पाटील, दीपक चव्हाण, निंबाळकर उद्या निंबाळकर.
हो, ह्या दोन्ही निंबाळकरांनी माळ्याला आणि धनगराला पंचवीस वर्षे गाडलंय, एक सुद्धा काम केलं नाही. हे राजा आतना एक असतात आणि ह्या धनगराला याड लावलंय. पण ह्याच्या लंगुटीला जर त्यांनी हात घातला तर ही दोन्ही मी आम्ही पुण्याला लावू. हां, सोडणार नाही. हां, काय ह्या धनगराला याड लावलंय ह्यांनी?
धनगराला तर मला सांगा, नुसतंच म्हटले आरक्षण. तुमचे महादेव जानकर बसले होते दोन हजार चौदा साली, फडणवीसांनी त्यांचं उपोषण सोडवलं, पहिल्या कॅबिनेटला देतो म्हटले धनगर आरक्षण. नंतर बघा मोदी आले बारामतीला, पवारसाहेब म्हटले धन मोदींना धनगर आरक्षण द्या. धनगर आरक्षण ना मोदींनी दिलं ना पवारनी दिलं, कोणीच नाही. थांबा थांबा,
कुणीच दिलं नाही. म्हणूनच आता ह्या दुईला काय करायचं ते आम्ही नेमकं ठरवणार आहे आता मिटिंग घेऊन पंचायतीची. हां
म्हणजे आता हिशोब करणार तुम्ही यायला.
हा, उद्याच आमची मिटिंग आहे तालुका पातळीवर. हां,
जरांगेचं काय? जरांगे पण धनगर आरक्षण मिळावं म्हणतोय, काय वाटतंय का? जरांगे फॅक्टर आहे का तुमच्याकडं?
जरांगे ते तिकडं आला हो.
तिकडं
हम्म.
हा,
जरा
जरांगे तिकडे.
जरांगे तिकडं,
अहो आपल्याकडे जरांगेचा नाही संबंध.
इकडं निंबाळकर फॅक्टर.
हां, इकडे निंबाळकरच चालते.
हा
जरांगे आपला साधा माणूस आहे, शेरडं राखून जगतो, पण त्याला ह्यांनी कुणीतरी येडं केलं या.
बोला.
इथं काय आहे, तुम्ही तिकडून आणा, आम्ही इकडून आणतो, दोघं निम निम खाऊ.
हा
तुम्ही तिकडून आणा, आम्ही इकडून आणतो आणि संध्याकाळी एका ताटात जेवू आपण सगळे. हा हा फॅक्टर आहे फलटणचा.
कळलं तुमच्याकडनं कळलंच मला फलटणचं राजकारण. चला आता मी जातो पुढं अजून. आयला काका लय बेरके आहेत बाबा, अवघड आहे. चला, तीस वर्ष झालं विकास केलेला नाही. दोन्ही निंबाळकरांबद्दल नाराजी आहे. लोकांना बदल हवा आहे, पण बदल हवा आहे म्हणजे काय हवा आहे नेमकं? चुरशीची लढत आहे, गरम गरम आहे. काय जिलबी काय? बर, जिलबी इमरती म्हणजे काय जिलबीच ना आपली. बर, गरम गरम आहे. वातावरण कसं आहे इथलं? गरम झालं का नाही राजकारणाचं? प्रचार इथं सभा वाटतं पवारांची.
उनको पूछो मैं,
हाँ ओके, बाहर का कहाँ के हो आप? राजस्थान से हो? कितने साल से हो?
दस बारह साल से.
दस बारह साल से हो.
हो.
चला थांबा, आता तुमचं भरपूर झालं. थांबा थांबा जरा थांबा, दहा मिनिट थांबा. लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का? किती मिळाले?
साडेसात हजार.
साडेसात हजार मिळाले. बर, खुश आहे का तुम्ही?
हो आहे.
लाडका भाऊ कोण आहे?
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री राहावेत असं वाटतं का?
हो.
शिंदे गेले आणि दुसरे कोणी आले तर पैसे मिळणार नाहीत असं वाटतं का?
असं काही नाही आहे ते.
असं काय नाही,
आता ते बोललेत म्हणलं होणारच की.
ते म्हणलं होणार बरोबर, पण कोणी पण यावं, काळजी घ्यावी तुमची.
कुणी पण कसं येतील तेच येणार आता.
तेच घेणार आता. हे हे जरी म्हटले आम्ही तीन हजार देऊ तरी
तीन हजाराचं अजून त्यांनी भरले दिलेच नाही तर येतील कुठनं?
पण नाही, शिंदेच येणार, शिंदेच येणार.
बरोबर आहे. हा, शिंदेच येणार. ज्यांनी दिलं तेच येणार, जे देत नाही दिलं तरी शिंदे येणार.
नाही दिले तरी शिंदेच येणार,
ते कसं काय?
कारण त्यांनी पहिल्यांदा त्यांनी सुविधा उपलब्ध केली ना, त्यांनी पहिली सुविधा त्यांनी उपलब्ध केली.
विचार केलाय महिलांचा.
महिलांचा विचार केला त्यांनी,
हा,
हो केला.
आतापर्यंत महिलांचा विचार कोणी केला नाही,
कोणी केला नव्हता ना.
नाही केला एवढा तर नाही केलेला.
एवढा नाही केला. म्हणजे मतं पण शिंदेलाच देणार.
हो, शंभर टक्के,
चला, म्हणजे लाडक्या बहिणी गेम चेंजर ठरणार आहेत, बघूयात.
हो.
शंभर टक्के.
हां चला ठीक आहे, बघू. आपण फलटणमध्ये आहोत. इथं निंबाळकर विरुद्ध निंबाळकर आहे, सचिन पाटील विरुद्ध दीपक चव्हाण आहे, घड्याळ विरुद्ध तुतारी आहे. इथलं राजकारण वेगळं आहे, गटातटाचं राजकारण आहेत, अनेक गट आहेत, पण इथले प्रश्न आहेत. लोक म्हणतायत बारामती जवळ आहे, बारामतीसारखा विकास का नाही केला? आता बारामतीसारखा विकास व्हायचा असेल तर इथं घड्याळ आणि तुतारी लोक कोणाला चूज करतात बघूयात. पण तुम्हाला फलटणकरांच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या कशा वाटल्या तुम्ही जरूर कळवा आणि बघत राहा हवा कुणाची BolBhidu.